नमस्कार मंडळी, तुमचे Yash आणि kavya's recipe या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असे अळीवचे लाडू करणार आहे. त्यासाठी एक अर्धा चमचा तूप घ्यायचे आहे आणि एक वाटी अळीव. आता तुपामध्ये एक दोन ते तीन मिनिट चटचट अळीव उडतपर्यंत छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. अळीवमध्ये लोह, कॅल्शियम आणि जीवनसत्व क असते आणि शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यासाठी अळीव खूप चांगले असते. आणि अळीवमध्ये बी कॉम्प्लेक्स असल्यामुळे केसांची वाढ चांगल्या प्रकारे होते आणि केस गळती देखील कमी होते. आता अळीव मी व्यवस्थितपणे भाजून घेतलेले आहे आणि नंतर एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. अळीव भिजवून ठेवण्यासाठी तुम्ही नारळाच्या पाण्याचा देखील वापर करू शकता. मी इथे साधे घरातले पाणीच वापरलेले आहे. एक अर्धा तास आपल्याला अळीव भिजवून ठेवायचे आहे. नंतर अळीव छान फुगून येतो. आता एक कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचे आहे आणि ओले खोबरे घ्यायचे आहे. मी येथे एक वाटी ओले खोबरे घेतलेले आहे. खोबरं ओलं असल्यामुळे वास येण्याची शक्यता असते लाडूला, म्हणून आपण एक दोन मिनिट तुपामध्ये छान भाजले की आपल्या लाडूला कसल्याच प्रकारचे वास येणार नाही. खोबरे किसून झाल्यानंतर आपण भिजवून ठेवलेले अळीव ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे आणि एक वाटी गूळ त्याच्यामध्ये घालणार आहे. बघा, अळीव आपली छान भिजलेले आहेत आणि आपण भाजून घेतल्यामुळे अजिबात चिकट झालेले नाही. आणि शक्यतो येथे गुळाचाच वापर करायचा आहे. गुळामध्ये पण भरपूर प्रमाणात लोह असते. आता तिन्ही एकत्रित आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. बाळंतीणबाईचे शरीराची झीज झालेली असते डिलिव्हरीमध्ये, म्हणून अळीवची खीर किंवा अळीवचे लाडू बाळंतीणबाईला खायला दिले जाते. खूपच पौष्टिक असे लाडू असतात हे. थंडीमध्ये तर तुम्ही नक्की लाडू हे खाल्ले पाहिजे. केस गळती किंवा केसांची वाढसाठी अळीव खूप चांगले असतात. एक पाच ते आठ मिनिट असेच आपल्याला व्यवस्थितपणे अळीव, खोबरे आणि गूळ मिक्स करून घ्यायचे आहे. असेच आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचे आहे. आता काय करायचे आहे, एक थोडेसे अळीव घेऊन त्याचा गोळा तयार होतो का नाही हे बघायचे आहे. म्हणजेच आपले अळीव लाडू करण्यासाठी रेडी आहे.
बघा किती छान कलर दिसत आहे अळीवचे आणि खोबरे देखील त्याच्यामध्ये उठून दिसत आहे. आता मी छोटासा गोळा घेते, त्याचे लाडू होते का नाही चेक करते. बघा लाडू आपले होत आहेत, म्हणजेच हे मिश्रण आता लाडू करण्यासाठी रेडी आहे. हे थोडे गॅस बंद करून आपल्याला ह्याच्यामध्ये थोडे जायफळ किसून घ्यायचे आहे. जेव्हा आपण गुळाचा वापर करतो तेव्हा त्याच्यामध्ये जायफळ घालायचे असते आणि साखरेचा वापर केला की त्याच्यामध्ये इलायची घालायची असते. आता थोडेसे जायफळ मी किसून घालते. आता मी गॅस बंद केलेले आहे. लक्षात ठेवा, गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला जायफळ घालायचे आहे. आता मिश्रण थोडे कोमट झालेले आहे. आता मी एक एक करून लाडू करून घेणार आहे. मीडियम साईजचे मी लाडू करून घेत आहे. एक पंधरा ते सोळा लाडू ह्याच्यामध्ये आरामशीर होतात. लाडू खाताना खोबऱ्याची एक वेगळीच छान अशी चव येते. ह्याच्यामध्ये काही जण ड्रायफ्रुट्स पण घालतात, परंतु आपण हे अगदी पारंपरिक पद्धतीने केलेले आहे. तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घाला. अशा प्रकारे मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे लाडू तुम्ही पण नक्की घरात ट्राय करा आणि कसे तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा आपले लाडू आता रेडी झालेले आहेत, किती छान दिसत आहे.